महायुतीचे उमेदवार माननीय दिलीप वळसे पाटील आज निवडून आलेले आहेत. या इलेक्शनच्या निमित्ताने आपल्याला इथं उपस्थित असलेले आंबेगाव तालुक्याचे निरीक्षक माननीय अतुलजी ब्रह्मभट साहेब, जिल्हा सरची सरचिटणीस डॉक्टर ताराचंद कराळे, आपल्या शिरूर बेटचे तालुका अध्यक्ष मारुती दादा, त्याच्यानंतर आरपीआयचे तालुका अध्यक्ष गणेशजी कसबे, आपल्या महिला अध्यक्ष ज्योतिताई, सर्व जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, कार्यकर्ते, आपण सर्वजण आज ही आपल्या कार्यकर्त्यांनी जे काम केले त्याची आभाराची बैठक आहे, बरोबर आहे? आता आपल्या कार्यकर्त्यांचे आभार मानण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहे. सर्वप्रथम मी आपले जे निरीक्षक आहे अतुलजी ब्रह्मभट यांचे मी आभार व्यक्त करतो, कारण ते आले इथं, त्यांना आपला भारतीय जनता पक्षाची एक संघ बांधणी केली, सर्व कार्यकर्त्यांना इलेक्शन मध्ये उतरवलं, त्याचा फायदा वळसे पाटील साहेबांना झाला आणि ते उमेदवार म्हणून निवडून आले. दुसरी गोष्ट, आता हे सगळं इलेक्शनचं वातावरण संपलंय. आता काही वक्त्यांनी भाषणं केल्यात की आपला पक्ष दोन नंबरला गेला आहे किंवा आपल्या कार्यकर्त्यांची संख्या वाढलेली आहे. तर आता आपण ह्या इलेक्शन मध्ये पाहिलं असेल तर आपल्याला बहुतेक जर क्लिअरच सांगायचं म्हटलं तर शिंदे गट मला इतका ऍक्टिव्ह वाटला नाही किंवा उबाठा गट आहे त्यांनी अप्रत्यक्ष आपल्याला पाठिंबा दिला. आणि आजचा विजय जो आहे हा ऍक्च्युली दिलीप वळसे पाटलांचा म्हणण्याच्या ऐवजी मी तर बोलतो हा हिंदुत्वाचा झालेला विजय आहे, कारण पहिल्यांदाच हे मतदान हिंदुत्वाला पाहून झालेलं आहे आणि पहिल्यांदाच हिंदुत्ववादी पक्षाला ज्यांनी सपोर्ट केलाय, म्हणजे जे ज्या बाजून राहिले ते उमेदवार निवडून आलेले आहेत. तर इथून पुढे आपण एक ध्यानात घेतलं पाहिजे की झालेलं मतदान हे हिंदुत्वाला पाहून झालेलं आहे आणि आता आपल्याला जो स्पेस भेटलाय भारतीय जनता पक्ष वाढवायला, तर आज आपल्या काही बॉडी तयार करायच्या आहेत. आपल्याला युवा मोर्चाची बॉडी तयार करायची आहे, त्याच्यानंतर महिला मोर्चा आहे, किसान मोर्चा आहे, इतर आघाडी आहेत. तर हे झाल्यानंतर आपल्याला परत इलेक्शन लागणार आहे, नगर पंचायत आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे. पण उद्यापासून आपल्याला आपले सर्व मोर्चे, आपण आपले सगळे आघाडी यांची बांधणी करायची आहे. तर या दृष्टीने आपल्याला पुढची पावलं उचलायची आहे. त्याचसोबत हे इलेक्शन चालू असताना आपल्या ज्या महिला भगिनींनी काम केलंय, कार्यकर्त्यांनी जे काम केलंय, या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. अजून बोलण्यासारखे भरपूर आहे, पण ते आता पुढचे वक्ते बोलतील. आणि.